नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Vedanta लिमिटेडने आर्थिक वर्ष 2025साठी प्रति शेअर 20 रुपये इतका तिसरा डिव्हिडंड जाहीर केलाय. ह्या इंटरिम डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट 10 सप्टेंबर 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी Vedanta चा शेअर 1 टक्क्यांनी घसरून 464 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Suzlon energy. तामिळनाडूच्या GST विभागाने Suzlon एनर्जीची उपकंपनी सुझलॉन ग्लोबल सर्व्हिसेसला 20,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. Suzlon एनर्जीचा शेअर सोमवारी 2.82 टक्क्यांच्या घसरणीसह 73.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Medi assist. मंगळवारी Medi assist या कंपनीमध्ये एक मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. Bessemer India Capital Holdings Limited कंपनीतील आपला हिस्सा विकू शकते. ह्यासाठी फ्लोअर प्राइस प्रति इक्विटी शेअर 570 रुपये ठेवण्यात आली आहे, की जी NSEवर 2 सप्टेंबर 2024 रोजी बंद झालेल्या किमतीवर 7.7% इतकी सवलतीच्या दरात आहे. एक्सचेंजेसच्या डेटानुसार 30 जून 2024 पर्यंत बेसेमर इंडियाकडे कंपनीमध्ये 29.22% इतका हिस्सा होता. सोमवारी Medi assist कंपनीचा शेअर 5 टक्क्यांनी वाढून 617 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अदानी ग्रीन. अदानी ग्रुपच्या अदानी ग्रीन या कंपनीने सोलर असेटचे व्यवस्थापन करण्यासाठी टोटल एनर्जीसोबत 444 मिलियन डॉलरमध्ये जॉईंट व्हेंचर केले आहे. अदानी ग्रीन एनर्जीने दिलेल्या माहितीनुसार Adani Renewable Energy 64 Limited आणि Total Energy Renewables Singapore Pte Limited सोबत जॉईंट व्हेंचर करारासह बाइंडिंग डॉक्युमेंटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली आहे. सोमवारी अदानी ग्रीन एनर्जीचा शेअर 5.27 टक्क्यांनी वाढून 1935 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. IEX, Indian Energy Exchange. IEXने त्यांची उपकंपनी इंटरनॅशनल कार्बन एक्सचेंज प्रायव्हेट लिमिटेडने इंटरनॅशनल ट्रॅकिंग स्टँडर्ड फाउंडेशन आणि एव्हिडंट EV limited यांच्याशी इश्युअर ॲग्रीमेंट केलं आहे. सोमवारी IEXचा शेअर 0.36 टक्क्यांच्या घसरणीसह 202.89 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NMDC. NMDCचे ऑगस्टमध्ये उत्पादन 10 टक्क्यांनी घसरून 3.07 मेट्रिक टन झाले, की जे गेल्या वर्षी 3.41 मेट्रिक टन होते आणि विक्री 11.3 टक्क्यांनी घसरून 3.14 मेट्रिक टन झाली आहे, की जी गेल्या वर्षी 3.54 मेट्रिक टन होती. NMDCचा शेअर सोमवारी 2.50 टक्क्यांच्या घसरणीसह 217.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. RVNL, rail Vikas Nigam limited. गेल्या 4.5 वर्षात रेल्वे कंपनीचे शेअर्स तब्बल 4600 टक्क्यांहून अधिक वाढले. ह्या कालावधीत रेल विकास निगम लिमिटेडचे शेअर्स 13 रुपयांवरून 600 रुपयांपर्यंत वाढले. RVNL कंपनीने प्रत्येक शेअरवर 2.11 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि या इंटरिम डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट 23 सप्टेंबर 2024 ही निश्चित केली आहे.
27 मार्च 2020 रोजी RVNLचा शेअर 12.80 रुपयांच्या पातळीवर होता, की जो 30 ऑगस्ट 2024 रोजी 608.45 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. ह्याचाच अर्थ जर एखाद्या व्यक्तीने या शेअरमध्ये 1 लाख रुपये गुंतवले असतील आणि जर गुंतवणूक कायम ठेवली असती तर 1 लाख रुपयांना खरेदी केलेल्या शेअर्सचे सध्याचे मूल्य हे 47 लाख इतके असते. RVNLचा IPO 29 March 2019 रोजी आला होता आणि त्यावेळेस शेअरची किंमत 19 रुपये इतकी होती.